नमस्कार, Awadhut Researchमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आजचे पंचांग दिनविशेष दहा फेब्रुवारी मंगळवार शे सव्वीस. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज happy teddy day. Teddy day हा व्हॅले व्हॅलेंटाईन वीकमधील एक खास दिवस मानला जातो. या दिवशी प्रेम, मैत्री आणि जिव्हाळा व्यक्त करण्यासाठी टेडी बिअर हे गोड प्रतीक ठरते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच टेडी बिअर आकर्षित करतात, कारण ते निरागस भावना, सुरक्षिततेची जाणीव आणि आपुलकीचं प्रतिनिधित्व करतात. अनेक जण आपल्या प्रिय व्यक्तीला टेडी गिफ्ट करून मनातल्या भावना शब् शब्दांशिवाय व्यक्त करतात. आजच्या धावपळीच्या जीवनात टेडी डे एकमेकांसाठी वेळ काढून प्रेम व्यक्त करण्यासाठी आठवण करून देतो. टेडी बेअर केवळ भेटवस्तू नसून तो आठवणींचा, विश्वासाचा आणि नात्यातील उबदारपणाचा संदेश देतो. त्यामुळे टेडी डे हा प्रेम अधिक घट्ट करणारा आणि नात्यांमध्ये गोडवा वाढवणारा खास दिवस आहे. तसेच आजच्या आरोग्य Tips: रात्री झोपण्याआधी पायांना तेल लावण्याचे फायदे. झोप लवकर लागते, ताण व थकवा कमी होतो, टाचांना भेगा पडत नाहीत, पाय दुखणे कमी होते, मेंदू शांत राहतो. तसेच आज आंतरराष्ट्रीय कडधान्य दिन. आपली खाद्य संस्कृती आणि सर्व समावेशक पोषण आहारांमध्ये असणारं डाळी व कडधान्यांचं महत्त्व अधोरेखित करूया. Panchang वार, तिथी, नक्षत्र, योग वकरण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त यावत पंचांगात माहिती दिलेली असते. आज दिनांक दहा फेब्रुवारी, मास माघ, दिन मंगळवार, पक्ष कृष्ण, शकसंवत एकोणीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू. सूर्योदय सकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सहा छत्तीसला. चंद्रराशी वृश्चिक, तिथी सकाळी सात सत्तावीस पर्यंत अष्टमी, नक्षत्र सकाळी सात पंचावन्न पर्यंत विशाखा, चंद्रोदय अकरा फेब्रुवारीला सकाळी दोन वाजून दहा मिनिटांनी. अभिजित मुहूर्त दुपारी बारा तीस ते एक सोळा, राहू काळ दुपारी तीन पंचेचाळीस ते पाच दहा, यमगंड सकाळी दहा एक ते अकरा सत्तावीस, ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच अठ्ठावीस ते सहा एकोणीस, विजय मुहूर्त दुपारी दोन सत्तेचाळीस ते तीन तेहतीस, गोधुली मुहूर्त संध्याकाळी सहा तेहतीस ते सहा एकोणसाठ. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण, दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कारता कार्यात अडथळा येण्याची शक्यता. मा Awadhut Research YouTube channel नियमितपणे ब बघितल्याबद्दल मी आपसा आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. आपला आजचा दिवस अतिशय सुख सुखी जावो, आनंदमय जावो. धन्यवाद. Thank you.